सर्वांना जय भीम. ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे महाराष्ट्र संपर्क प्रमुख रविभाई सदावर्ते यांचं आंबेडकरी चळवळीमध्ये मोठं योगदान आहे. पॅन्थर उभा करण्यामध्ये सुद्धा त्यांचा सिंहाचा वाटा आहे. अनेक आंदोलनं त्यांनी केली, संघर्ष केला. या दरम्यान त्यांच्या वाट्याला जेलसुद्धा आली. मुंबईच्या आर्थर रोड जेलमध्ये सुद्धा त्यांनी आंबेडकरी चळवळीसाठी जेलमध्ये सुद्धा राहिले. ग्रामीण भागातलं व्यक्तिमत्व आहे. स्वतःचा कामधंदा करून, कुटुंब चालवून आणि फुल टाईम आंबेडकरी चळवळीमध्ये सक्रिय राहून त्यांनी या भागामध्ये पॅन्थर मजबूत केली, महाराष्ट्रात मजबूत केली. आणि आम्हाला गर्व आहे की असा पॅन्थर आमच्यासोबत आहे. आंदोलनं, चळवळी, संघर्ष हा आंबेडकरी कार्यकर्त्याच्या पाचवीला पूजलेला आहे. पण निवडणुकीच्या काळात करायचं काय हा प्रश्न अनेकांच्या समोर उभा असतो. येणाऱ्या काळात या 5-10 दिवसामध्येच जिल्हा परिषद पंचायत समितीची त्या ठिकाणी निवडणूक लागणार आहे. कोणतं हे सांगितलं, खुराड सांगवी सर्कल, या सर्कलमधून जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, या माध्यमातून रवी सदावर्ते यांचं प्रतिनिधित्व कोणत्याही परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी आम्हाला पाठवायचं आहे.
खुराड सांगवी सर्कल.
त्यासाठी काही कोणत्याही स्तराची तडजोड करण्याची वेळ आली तरी चालेल, परंतु आमचा हा कार्यकर्ता, आमचा हा नेता सभागृहात गेला पाहिजे. अनेक वर्ष ते आंदोलन करतायत की माझ्या समाजाला सामाजिक न्याय मिळाला पाहिजे, जमीन मिळाली पाहिजे, घर मिळालं पाहिजे, घरकुल मिळालं पाहिजे, रोजगार मिळाला पाहिजे. पण हे आंदोलनाच्या माध्यमातून मांडत आलेत. पण आज त्यांच्याकडं आजवर त्यांनी मागितलं, आता निवडून येऊन देण्याची संधी निर्माण झालेली आहे. त्यामुळं देण्याचा सुद्धा एक रोल आपण निभावला पाहिजे. आणि उद्या जर हे प्रतिनिधित्व आम्ही सभागृहात जिल्हा परिषदेच्या पंचायत समितीच्या पाठवू शकलो तर या भागातल्या समाजाचे प्रश्न सहज सुटतील. आणि म्हणून ऑल इंडिया पॅन्थर सेना महाराष्ट्रभर आम्ही त्यांच्या ठामपणे पाठीशी आहेत आणि या सर्कलमधून लवकरच या भागात आम्ही चर्चा करून एक चांगल्या प्रकारे त्यांचं असणारं व्यक्तिमत्व इथून निवडून आणण्याचा मी प्रयत्न करणार आहे, मी स्वतः प्रयत्न करणार आहे. या ठिकाणच्या समाज बांधवाला आव्हान आहे, बहुजनांना आव्हान आहे. अनेक वेगवेगळ्या आंदोलनामध्ये मी सहभाग घेऊन अनेक वर्ष मी तुमच्यासाठी लढलो आहे. मला काही नाही पाहिजे, माझा आमचा हा ढाण्या वाघ या सर्कलमधून सहभागा त्यामध्ये निवडून गेला पाहिजे, यासाठी तुम्ही सहकार्य करा एवढंच मी तुमच्याकडं मागतोय. मी काही तुम्हाला पैसे मागितले नाहीत, मी काही तुम्हाला माझ्या व्यक्तिगत काहीच मागितलं नाही. फक्त मी तुम्हाला आव्हान करतोय की चळवळीसाठी झिजलेल्या जेल भोगलेल्या या कार्यकर्त्याच्या ठामपणे पाठीशी उभा राहा. निवडणुकीच्या काळात छत्र्या उगवल्यासारखे भांडवलदार प्रस्थापित उगवतात आणि अशा वेळेस आपण असणाऱ्या कार्यकर्त्याला विसरून जातो. आता विसरू नका, कारण या ठिकाणी लढणारे कार्यकर्ते खूप संघर्षानंतर उभा राहतात. आणि म्हणून माझं आव्हान आहे या सर्कलमध्ये, या जालना जिल्ह्यामध्ये, की जिल्हाभरात आम्ही तडजोड करायला तयार आहेत. कुणीही आम्हाला असणारं चर्चा करावी आणि आमच्या या ढाण्या वाघाला निवडून आणावं, एवढं असणारं आव्हान या माध्यमातून मी करतोय. ते माझ्यासोबत आहेत, चळवळीतले आमचे सर्वोदय सुद्धा सोबत आहेत, ते सुद्धा दोन शब्द या ठिकाणी बोलते.
सर्वोदय
भाई, त्याला मी खूप मदत करणार आहे आणि मदत म्हणजे जे गावामध्ये सर्कल आहेत ते 6 गाव असतील, 10 गाव असतील, त्याला आर्थिक मदत बी करणार आहे. आणि माझा मंडप व्यवसाय, त्याला सर्व जे लागणारे वस्तू आहेत ते पण त्याला मी देणार आहे. आणि माझी भरपूर मोठी टीम आहे मंठा तालुक्यामध्ये आणि त्याला मदत, त्याला माहिती मदत मी भरपूर करतो म्हणून आणि शेवटपर्यंत त्याला करीत आलो आहे आतापर्यंत मदत आणि करणार आहे. आणि जवळचे माझे नातेवाईक बी ते, त्याच्यामुळे मी त्याला काय सोडणार नाही आणि माझा शब्द आहे त्याला, आणि निवडून आणल्याशिवाय मी काय थांबणार नाही.
राहुल, चालू ठेवा. रवी सदावर्ते यांचा संघर्ष मोठा आहे. कधी स्वार्थासाठी, महत्त्वाकांक्षेसाठी एकटा म्हणून कधी पुढे येण्याचा प्रयत्न केला नाही. माझं संघटन, माझी चळवळ, माझा समाज यातच तो गुरफटून राहिला आणि म्हणून त्याच्याबद्दल आम्हाला खूप आस्था आहे. आणि आज आमची वेळ आलेली त्याच्या पाठीशी उभा राहण्याची. त्यासाठीच मी या धावत्या भेटीमध्ये त्याची भेट घेतली, निवडणुकीच्या संदर्भातला आढावा घेतला आणि त्या संदर्भात काही संदेश मी त्यांना दिलेले आहेत. लवकरच पुन्हा एकदा निवडणूक जशी जाहीर होईल आम्ही आमची भूमिका जाहीर करू आणि त्यालासुद्धा आम्ही सगळे अधिकार दिलेत की कोणत्याही परिस्थितीत आपल्याला सभागृहात जायचं आहे, हे आमचं या ठिकाणी टार्गेट आहे. आणि समाजाला सुद्धा आव्हान करतो, इथल्या ज्येष्ठ आंबेडकरी नेते असतील, बहुजनांचे नेते असतील, त्यांनासुद्धा आव्हान करतो की दीपक केदारचा शिल्लेदार म्हणून रवी सदावर्ते यांच्या पाठीशी तुम्ही उभा राहा. रवी सदावर्ते सुद्धा दोन शब्द बोलतील. बोल, लावलेलं आहे.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. तुम्ही सर्व बघत आला आहेत की मी दीपक भाई केदार यांच्या नेतृत्वामध्ये ह्या मंठ्यामध्ये आणि जालन्यामध्ये सतत समाजासाठी धडपड करत असतो. आणि आतापर्यंत आम्ही हर महाराष्ट्रामध्ये कुठंही काही प्रकरण झाले तर आम्ही दीपक भाईच्या माध्यमातून आम्हाला पूर्ण अपडेट भेटत असते आणि ते अपडेट घेऊन आम्ही मंठा पोलीस स्टेशन असेल, तहसील कार्यालय असतील, आम्ही त्या ठिकाणी जाऊन निवेदनाच्या माध्यमातून, आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही समाजाचे प्रश्न मार्गी लावण्याचे प्रयत्न करत असतो. आतापर्यंत आम्ही हर एक प्रकरणामध्ये आमचं जवळपास ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या माध्यमातून दीपक भाई केदार यांनी 400 घटनाला भेट दिलेल्या आहेत ऑल महाराष्ट्रामध्ये. आणि दीपक भाईचे जे कार्य आहे समज महाराष्ट्रामध्ये, तेच बघून आम्ही ह्या मंठा तालुक्यामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये कुठंतरी सत्तेमध्ये आता ही पंचायत समिती जिल्हा परिषद लागलेली आहे, त्याच्या माध्यमातून वंचित बहुजन आघाडी या पक्षाने आम्हाला तिकीट जाहीर केलं आहे, तर त्यांच्या माध्यमातून आम्ही उमेदवारी करणार आहेत. सर्वसाधारण महिला तिकीट भेटलेलं आहे, त्या ठिकाणी माझ्या मिसेसला मी उभा करतो आहे. दीपक भाईचा पण मला भरपूर सपोर्ट आहे, कारण की ते माझे मोठे भाऊच आहेत. त्याच्यामध्ये सरोदे आहेत, ते पण माझ्यासोबत आहेत. बरेच काही असे आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते आहेत, त्यांचा मला भरपूर सपोर्ट आहे, सहकार्य आहे आणि ताकदीने ते माझ्यासोबत उभे राहणार आहेत. मी समाजाला एवढंच आवाहन करतो आहे की आतापर्यंत मी राजकारण केलं नाही, पण आता कुठंतरी समाजाला काय द्यावं लागतं या कारणानं मी आज या रिंगणामध्ये उतरलेलो आहे. तर तुम्ही सर्वांनी मला मोठ्या ताकदीने या ठिकाणी सपोर्ट करताना हीच अपेक्षा करतो. सर्वांना क्रांतिकारी जय भीम.
चला, जय भीम, साथ द्या.